अनेक मुसलमान अधिकारी होते. त्याचबरोबर मुस्लिम लोक टिपू सुलतानच्या काळामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम लोक टिपू सुलतानचे राज्य सोडून इंदोर नगरीमध्ये किंवा महेश्वर नगरीमध्ये ते आले होते. आपल्याला ज्ञात आहे की विणकर लोकांना त्यांनी हातभार लावला आणि विणकर लोक ज्यावेळेस मालेगाव ठिकाणी आले, आज जे मालेगाव गाव निर्माण झाले आहे ते मालेगाव मालेराव होळकर यांच्या नावातले माले घेतलेलं आहे आणि त्यानुसार हे गाव निर्माण झालं आहे. म्हणजे त्या ठिकाणी लोकांनी, विणकर लोकांनी होळकर घराण्याला वाहिली ती आदरांजली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आपण चित्रपट पाहत असताना, कार्यपट पाहत असताना आपल्याला असं लक्षात येईल की मातोश्रींनी युद्ध केली, दोन युद्ध केली, महत्वाची युद्ध दोन केली. चंद्रावताचं बंड मोडून काढलं आणि आपल्याला माहिती आहे की चंद्रावत हा खूप त्रास देत होता प्रजेला आणि त्या चंद्रावताचं बंड मोडून काढून त्या ठिकाणी दरारा निर्माण केला. मातोश्री अशा होत्या की त्यांनी युद्ध न करता युद्ध जिंकता आलं पाहिजे हे कसब त्यांनी निर्माण केलं होतं. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस मल्हारराव होळकर यांचे निधन झाले, पुत्र खंडेराव याचे निधन झाले, नातू नत्याबाचे निधन झाले, मुक्ता सहगमन करून गेली आणि आपल्याला माहिती आहे मल्हारराव होळकर यांचे निधन झाल्यानंतर राघो भरारी म्हणतात ज्याला रघुनाथराव पेशवे यांनी होळकर घराण्याची संपत्ती जप्त करण्याचं किंवा बळकावण्याचं काम त्यांनी ठरवलं आणि त्यांनी शिप्रा नदीच्या ठिकाणी आपली फौज पाटा जमा केला. मातोश्रींनी सुद्धा आपल्या सैनिकांना त्यांना विश्वासार्थ म्हणून त्यांच्याकडे विश्वासू नोकर वर्ग होता आणि त्यांनी लगेच मातोश्रींना बातमी दिली की राघो भरारी आपल्यावर चाल करून येत आहेत. तर त्या ठिकाणी मातोश्रींनी अनेक वतनदार, सरदार, आपल्याला माहिती आहे धारचे पवार असतील, शिंदे असतील, भोसले असतील, नागपूरकर भोसले असतील, यांना पत्र धाडले आणि असं लिहिलं की हात धुतला असेल तर घोड्यावर बसा, जेवत असेल तर जेवून लगेच घोड्यावर टांग मारा. आणि अशी बळकट मोठी बडी मोठी फौज इंदोर नगरीत आली आणि ही तयारी पाहून राघोबा दादा हादरून गेले आणि त्यांनी ज्यांनी हा बदसल्ला दिला होता गंगोबा तात्या चंद्रचूड यांना त्यांनी सांगितलं की यातून तुम्ही मार्ग काढा. मग मातोश्रींनी म्हटलं की मी बाई माणूस आहे, मी हारली तर काही फरक पडणार नाही, पण तुमची जी राघो भरारी आहे त्याला निश्चितच तडा जाणार आहे. म्हणजे एका बाईला हरवलं तर तुमची ख्याती काही वाढणार नाही आणि जर तुम्ही माझ्याकडून हारला तुमची अपकीर्ती होईल. मग रघुनाथराव पेशवे यांच्या लक्षात आलं की आपण यातून मार्ग काढला पाहिजे आणि मग गंगोबा चंद्रचूड यांना त्यांनी सांगितलं तुम्ही मार्ग काढा आणि मग ते मातोश्रींना पत्र लिहितात की आम्ही मातंग पोशीस आलोय, म्हणजे तुमच्या मुलाचं निधन झालं आहे म्हणून आम्ही तुम्हाला भेटण्यास आलेलो आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्यांना असं म्हणतात, मातोश्री त्यांना असं म्हणतात, मातंग पोशीस येण्यासाठी एवढी फौज फाटा कशासाठी? म्हणजे आपल्या बोलत असताना त्यांची एक जरब अशी वेगळीच जरब होती आणि युद्ध न करता युद्ध जिंकण्याचे कसब मातोश्रींनी आपल्या राज्यामध्ये निर्माण केलं होतं. आणि हे करत असताना त्यांनी फौजफाटा सुद्धा तयार ठेवला होता. आणि आपल्याला माहीत सांगण्यासाठी आनंद वाटेल की पुण्यश्लोक मातोश्रींनी स्त्रियांची मोठी फौज तयार केली होती आणि राघवदादांना त्यांनी सांगितलं होतं की प्रथमतः तुम्हाला स्त्रियांच्या फौजेसाठी लढावं लागेल आणि नंतर माझ्या फौजेबरोबर लढावं लागेल. अशी तयारी करणाऱ्या, कोणत्याही लोकांची रक्तपात न होता जिंकणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या इतिहासामधील एक त्यांचं एक सुवर्णपान आहे असं म्हटलं तर निश्चितपणे वावगं ठरणार नाही. मराठा साम्राज्यातील हे खरोखरच सुवर्णपान आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की राष्ट्रप्रेम काय असतं ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याकडून शिकायला हवं. आपल्याला ज्ञात आहे की शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले हिंदवी स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी इंग्रज सरकार कासावीस झालेलं होतं आणि तोडा फोडा झोडा, धूर्त, कावेबाज, मुत्सद्दी असे इंग्रज लोकांमध्ये तोडाफोडा या राजनीतीने सैन्याची फौज ठेवत असत आणि त्या राजाला मांडलिकत्व स्वीकारायला.